विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर या निवडणुकीत झालेलं मतदान आणि या मतदानाचं विश्लेषण आज विरोधी पक्षातले काही या शहरातले पदाधिकारी करत आहेत. आणि हे विश्लेषण करत असताना ते जे काही या शहरातल्या वास्तूंबाबत कारणं देत आहेत की या गोष्टींमुळे आम्ही जिंकलो किंवा शहरात मतदान झालं. मुळात मला असं म्हणायचं आहे की या शहरात वारेमाप पैशाचा वापर केल्यानंतरही या शहराने आमदारांना बरोबरीची मतदान या मालवण शहराने केलं. या मालवण शहरात आमदार वैभव नाईक काम करत असताना ते ज्या गोष्टी आहेत, म्हणजे त्यांनी फायर स्टेशनचं सांगितलं की फायर स्टेशन हे अपूर्ण आहे, तर त्या विरोधकांना मी सांगेन की हे फायर स्टेशन आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि हे फायर स्टेशन पूर्ण होऊन या फायर स्टेशनच्या विद्युतीकरणासाठी गेले 2 वर्ष नगरपालिका जिल्हा नियोजनकडे म्हणजे पालकमंत्र्यांकडे पैशाची मागणी करत आहे, पण गेल्या 2.5 वर्षात त्या फायर स्टेशनच्या विद्युतीकरणासाठी पालकमंत्री त्या ठिकाणी निधी देऊ शकले नाही. आणि जे मोठेपणा मारतायत त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या काळात तुम्ही त्या ठिकाणी सत्तेत असताना फायर स्टेशनचा कॉन्ट्रॅक्टर कसा पळून गेला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं डिपॉझिट कसं दिलं गेलं याचाही या मालवणच्या जनतेसमोर आदर्श आहे. ज्या नाट्यगृहाच्या गोष्टी या ठिकाणी काही नेते सांगतायत मालवण शहरातील, तर या नाट्यगृहाचे AC हे बसवल्यापासून, तुमच्या काळात बसवल्यापासून ते AC कधीच चालू झाले नाही. या नाट्यगृहासाठी गेले 2.5 वर्ष छप्पर रिपेअरिंगसाठी किंवा स्टेज रिपेअरिंगसाठी नगरपालिका जिल्हा नियोजनकडे पैसे मागतंय, परंतु 4 कोटी आणतो म्हणून मधी वल्गना करणारे त्या ठिकाणी एक आणा पण त्या नाट्यगृहासाठी देऊ शकलेले नाही. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी भाजी मार्केट ही जी इमारत आहे यासाठी पण पैसे आणण्याचं काम हे आमदार वैभव नाईकांनीच केलं आणि फक्त ते टेंडर आपल्या कॉन्ट्रॅक्टरला मिळवून देण्याचं काम या शहराच्या तथाकथित नेत्यांनी केलं आणि त्यामुळे त्या भाजी मार्केटच्या कामाची या ठिकाणी वाताहत लागली, त्या कामाला दिरंगाई झाली आणि त्याचं श्रेय हे या शहरातल्या एका तथाकथित नेत्यालाच जातं. त्यामुळे मला असं सांगायचं आहे की विकासावर बोलणाऱ्यांनी या मालवण शहरात झालेल्या गेल्या 2 वर्षापूर्वी झालेले रस्ते, 3 वर्षापूर्वी झालेले रस्ते हे आज दर्जेदार, अजूनही दर्जेदार का आहेत? आणि ते दर्जेदार रस्ते करण्याचं काम आम्ही केलं, परंतु नंतरच्या काळात सत्ता बदल झाल्यानंतर जे जे कामं या ठिकाणी बिलो टेंडर करून भरली गेली त्या टेंडरच्या कामांची स्थिती काय झाली, ते रस्ते कसे उडून गेले, कॉन्क्रिटीकरणाचे पानन कसे बोगस करण्यात आले, हेही या नेत्यांनी या मालवणच्या जनतेला सांगावं. जे लोक विजनच्या गोष्टी करतात, जे नेते विजनच्या गोष्टी करतायत, तर आम्ही केलेल्या गोष्टी, आज मालवण ST stand आहे, या ST स्टँडची इमारत आणण्याचं कामही आमदारांनी केलं. या मालवण नगरपालिकेची जी इमारत होती त्याचं बाहेरून सुशोभीकरणही आमदारांनीच केलं, नाहीतर त्या नगरपालिकेच्या बाहेरच्या खपड्या पडत होत्या खाली, अशी परिस्थिती नगरपालिकेची होती. म्हणजे त्यांच्या सत्तेच्या काळात नगरपालिकेतले सत्ताधारी त्या ठिकाणी सुसज्ज दिसत होते किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होत होती, परंतु नगरपालिका मात्र त्या ठिकाणी खिळखिळीत झाली होती. नगरपालिकेच्या बिल्डिंगची इमारतची बिल्डिंग ही पण खिळखिळीत करण्याचं काम या सत्ताधारी लोकांनी केलं. त्यामुळे विजनच्या गोष्टी जर सांगत असतील तर आता त्या जुन्या गोष्टी सोडा, तुम्ही जनतेला एक वेगळी स्वप्न दाखवलेली आहेत. त्यामुळे तुम्ही आता पत्रकार परिषद घेताना कदाचित जर तुम्ही जनतेला आपण काय करू, जे तुमचे आमदार निवडून आले ते याच्या पुढे या मालवण शहरासाठी काय करतील हे जनतेला सांगणं अपेक्षित आहे. जुन्या गोष्टींना आम्हीच केलेल्या गोष्टी, आम्हीच आणलेला निधी, आज ST स्टँडची बिल्डिंग पूर्ण झालेली आहे, भाजी मार्केटची इमारत पूर्ण झालेली आहे, फायर स्टेशनची इमारत पूर्ण झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी गेल्या 2.5 वर्षात जिल्हा नियोजनमध्ये जो निधी, अल्प निधी या मालवण नगरपालिकेला देण्यात आला त्याचा आढावा या नेत्यांनी घ्यावा. म्हणजे भविष्यात तुम्ही या मालवण शहरासाठी काही करू शकत नाही. या मालवण शहरात पैसे आणण्यात तुम्ही गेल्या 2.5 वर्षाची पालकमंत्री तुमची असताना अपयशी ठरला. त्यामुळे विकासावर आणि या विजनवर कदाचित ह्या नेत्यांनी बोलू नये. आणि मी सांगतो, नाट्यगृहाचं तर हास्यास्पद आहे. नाट्यगृहाचे AC हे लावल्यापासून चालूच झाले नाहीत आणि आज त्या एसीची परिस्थिती काय आहे. असा विकास या मालवण शहराच्या जनतेला नको आहे. आणि कदाचित जे नेते आता सांगतायत की वारेमाप पैसे वाटून आमचं मताधिक्य घटलं, तर या इलेक्शनचं बाजारीकरण करण्याचं काम गेल्या खासदारकीपासून कोणी केलं? या इलेक्शनला पैसे वाटपाचं काम आणि त्यातून मताधिक्य मिळवण्याचं काम या जनतेला कोणी त्या ठिकाणी निवडणुकीत सुरुवात केली हे या ठिकाणच्या जनतेला माहिती आहे. आणि या निवडणुकीत खऱ्या अर्थानं आमदार वैभव नाईक यांनी गेल्या खासदारकीचं 26,000चे लीड या मालवण कुडाळ मतदारसंघात नसताना आज ते लीड अवघ्या 8,000वर येऊन ठेपलेलं आहे. आणि या मालवण शहरात वारेमाप पैसे खर्च करून, म्हणजे दिवाळीपासून लोकांना पैसे वाटण्याचं काम समोरचा पक्ष करत होता, त्या ठिकाणी नेते करत होते, वेगवेगळ्या संघटनांना, वेगवेगळ्या वाहनांना, वेगवेगळ्या गोष्टींना पैसे देण्याचं काम गेल्या दिवाळीपासून चालू होतं. तरी या मालवण शहरात अवघं 135 मतांचं लीड हे निलेश राणेंना मिळालं. हे लीड एवढं 135 मतांचं लीड का मिळालं याची लवकरच निलेश राणे या कार्यकर्त्यांकडे विचारणा करतील अशी मला अपेक्षा आहे. कारण ज्या अर्थी नारायण राणे या मालवण शहरात ठाण मांडून बसले होते, प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी बोलवून घेत होते, प्रत्येक माणसाकडे त्या ठिकाणी ते पाठपुरावा करत होते. मग असं असताना या मालवण शहरातनं फक्त अल्प 135 मतांचं लीड हे तुम्हाला का राहिलं, त्याचा आधी तुम्ही आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने ही जी निवडणूक झाली या निवडणुकीत हे आप स्वतःच्या कार्यकर्त्यांना आणि स्वतःला या ठिकाणी श्रेय देतात, पण खऱ्या अर्थाने या निवडणुकीचं श्रेय हे संघ परिवाराला आहे. पण त्या संघ परिवाराला श्रेय देण्याचं काम हे नेते करत नाहीयेत. खरं श्रेय संघ परिवाराला त्या ठिकाणी देणं हे फार गरजेचं आहे, कारण त्या लोकांनी केलेलं प्रामाणिक काम, विचारधारेला धरून केलेलं काम हे खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगं या इलेक्शनमध्ये आहे. आमचा जरी पराभव झाला तरी आम्ही त्या ठिकाणी ज्या लोकांनी प्रामाणिक काम केलं त्या लोकांना श्रेय देण्याचं काम या ठिकाणी होणं हे फार गरजेचं आहे. जरी आम्ही हरलो असू तरी या मालवण शहराचं विजन हे आम्ही करू शकतो. मालवण शहरात आज आमचे वॉर्ड आहेत, आज कित्येक ठिकाणी आम्ही पाथ बनवले, आमच्या वॉर्डात आम्ही कित्येक नवीन रस्ते बनवले, आम्ही आमच्या वॉर्डातलं एक विजन ठेवलं. आज मशीद गल्लीसारखी जो भाग होता ज्या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य होतं ते नष्ट करण्याचं काम आम्ही केलं. आज सुरेश प्रभू गल्ली असेल, आज काळबा बेवडा बिल्डिंग ते काळबादेवी मंदिर रस्ता असू देत, या शहरातल्या कानाकोपऱ्यातले रस्ते, बाळू कोळंबकरांच्या मागचे रस्ते असो ते, आडवण ब्रिज असो, बाबा मोंडकर यांच्याच शेजारी असलेला रस्ता असो, म्हणजे असे असंख्य रस्ते हे जे मालवण शहराला 18-18 वर्ष या ठिकाणी त्याची वाट बघत होते, त्या रस्त्यांचा दर्जा सुधारण्याचं काम आम्ही आमच्या काळात केलं. त्यामुळे ही निवडणूक ही खऱ्या अर्थानं कसोटीची निवडणूक होती. आणि ज्या अर्थानं ज्या ह्या परिस्थितीत समोरचा पक्ष सांगत होता की आम्ही या ठिकाणी 40,000चं लीड घेऊ, 35,000चं लीड घेऊ, तर या निवडणुकीत आमच्या कार्यकर्त्यांनी खरी लढाई आमदारांच्यासाठी केली आणि या लढाईत खरोखर आमच्या कार्यकर्त्यांचं श्रेय आहे. या कार्यकर्त्यांवर आमदारांनी विश्वास टाकला आणि या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं ही लढाई खेचून आणली. परंतु आमचा अल्पमताने जरी पराभव झाला असेल तरी या मालवण शहराने आम्हाला मतदान केलेलं आहे आणि या मालवण शहराला उद्या विकास कामात मालवण शहरासाठी या ठिकाणी काम करणं, या जनतेची सेवा करणं हे आमचं काम आहे. आणि मला एक प्रामुख्याने सांगायचं आहे की जर ही लढाई ह्या सगळ्या गोष्टींवर झाली आहे, हिंदुत्वावर झाली आहे ही लढाई, समजा या ठिकाणी या जिल्ह्याच्या विकासात कुठेतरी आम्ही कमी पडलो म्हणून झाली आहे, तर मला असं म्हणायचं आहे की यापुढे जे जे लोक या लढाईत उतरले, ज्यांनी ज्यांनी निलेश राणेंना मदत केली, त्या लोकांना माझं सांगणं आहे की ह्या जिल्ह्यातलं मेडिकल कॉलेज हे खऱ्या अर्थानं चांगल्या रीतीनं सक्रिय होण्यासाठी जे गोरगरीब लोकांना न्याय देऊ शकतं, हिंदुत्ववादी गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी सेवा देऊ शकतं ते हॉस्पिटल चालू होण्यासाठीही त्यांनी या ठिकाणी लढाईत उतरणं गरजेचं आहे. आणि हे medical college, government medical college या ठिकाणी <clears throat> चालू करून गोरगरीब लोकांची सेवा करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी सांगेन, अनेक प्रश्न या ठिकाणी मालवण शहरात आहेत, मालवण तालुक्यात आहेत आणि या प्रश्नांना न्याय देण्यासाठीही ही लढाई झाली पाहिजे. या ठिकाणी आता बंधारे हे आम्ही आल्यानंतर या मालवण तालुक्यातले किनारपट्टीचे बंधारे करू आणि 10-10 कोटीच्या घोषणा ज्या बंधाऱ्यांसाठी झाले होते ते बंधारे कधी होणार, हाही प्रश्न या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी ज्या जनतेने तुम्हाला मतदान केलं त्या जनतेला या ठिकाणी त्यांच्या मतदानाचा न्याय देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आम्ही काय केलं आमच्या सांगाड्यावर बोलण्यापेक्षा तुमची पूर्वीची मालवण शहरातली परिस्थिती, मग खड्ड्यात असलेले रस्ते आणि तुमची विकास कामं, पळून जाणारे कॉन्ट्रॅक्टर, अशा पद्धतीचं विजन जे आम्ही दर्जेदार कामं करून आमची या पातळी या ठिकाणी टिकवली, ही पातळी टिकवण्याचं काम तुम्ही करावं असं मला या ठिकाणी वाटतं. आणि खऱ्या अर्थानं या मालवण शहरात आमदार वैभव नाईक यांनी जर म्हणायचं असेल तर या मालवण तालुक्यात किंवा कुडाळ तालुक्यात जास्तीत जास्त मंदिरांना सभामंडप देण्याचं काम, मंदिरांना सुसज्ज करण्याचं काम हे आमदार वैभव नाईकांनी केलं. हे महाराष्ट्रात एकाही आमदारांनी त्या ठिकाणी केलं नसेल असं मला वाटतं. अपंगांना सातत्याने त्या ठिकाणी टू व्हीलर देण्याचं काम आमदार वैभव नाईकांनी केलं. या मालवण शहरात डायलिसिस सिस्टीम चालू करण्याचं काम ग्रामीण रुग्णालयात हे आमदारांनी केलं. त्याच्यामुळे आमदारांनी प्रत्येक घटकात कोरोना काळात जे आमदारांनी या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर चालू केलं त्या ठिकाणी काम केलं, वादळात आमदारांनी काम केलं, आमदार वादळात रस्त्यावर उतरले होते. म्हणजे अशा पद्धतीने सर्व घटकात काम करण्याचं काम आमदार वैभव नाईकांनी केलं. आणि आमदार वैभव नाईकांचा जरी पराभव झाला असेल तरी विरोधकांनी मान्य केलंय की आमदार वैभव नाईक हाच खरा चेहरा या ठिकाणी या निवडणुकीत चांगला चेहरा होता. परंतु काही लोक विचारधारेमुळे त्या ठिकाणी आमच्या विरोधात गेले. परंतु मला असं म्हणायचं आहे की कितीही काही असलं तरी आमदार वैभव नाईक या मतदारसंघात उजवे होते, सुसंस्कृत होते. या मतदारसंघातल्या प्रत्येक गोष्टीला मग ते मुख्यमंत्री सहायता निधीतनं दिले जाणारे पैसे असो, त्या ठिकाणी बारकाव्याने त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन प्रत्येक 2 दिवस मंगळवार बुधवार मंत्रालयात फिरून त्या ठिकाणी लोकांची कामं करणे असो, प्रत्येक रस्त्यांना गावातल्या तळागाळातल्या रस्त्यांना न्याय देण्याचं काम आमदार वैभव नाईकांनी केलं. त्यामुळे भविष्यात आमची शिवसेनेची या ठिकाणी आमदारांसाठी काम करण्याची जी काय जी काम आम्ही जे करत आहोत ते सातत्याने आम्ही करत राहू. आणि आमदारांना या ठिकाणी भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकींमध्ये या ठिकाणी कुठेतरी शिवसेना या ठिकाणी संघटित करून जिंकण्याचं काम आम्ही या निवडणुकांमध्ये करू. आणि खऱ्या अर्थाने या मालवण तालुक्यात किंवा या कुडाळ मालवण मतदारसंघात या शिवसेनेने केलं कार्य आणि या एकजुटीचा नक्कीच विजय भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी होताना दिसेल.